मित्रांनो, जीवनात कधी असा क्षण येतो जेव्हा माणूस जगाच्या गर्दीत उभा असतो, पण तरीही आतून एकटा असतो. घरात आप्तस्वकीय असतात, पण मन मात्र रिकामं असतं. आपल्या डोळ्यातून अश्रू गळत असतात, पण पुसायला कुणी नसतं. आपलं दुःख मनात उसळत असतं, पण ऐकायला कुणी तयार नसतं. आणि मग मन विचारतं, देवा मी काय चूक केली? हे सगळं माझ्याच नशिबी का आलं? कधी आजार त्रास देतो, कधी नातेवाईकांची साथ सुटते, कधी पैशाचं टंचाई मन पोखरून टाकते आणि कधी आपलं अपयश आपल्याला तुटून पडायला लावतं. त्या क्षणी माणूस इतका हरवून जातो की त्याला वाटतं आता या आयुष्याला काहीच अर्थ नाही. पण भक्त हो, त्याच वेळी दैवी करुणा आपल्याजवळ येते. अंधारात एक किरण चमकतो आणि आपल्या अंतःकरणात आपोआप आवाज उमटतो, घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. तो आवाज दुसऱ्या कोणाचा नसतो, तो असतो दयामूर्ती, कृपाघन दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभांचा. त्यांचे अध्याय फक्त शब्द नाहीत, ते जीवन बदलवणारे मंत्र आहेत. प्रत्येक अध्याय म्हणजे भक्ताच्या जीवनातील नवा जन्म. कारण या अध्यायात प्रभू स्वतः आपल्याजवळ येतात, आपल्या डोळ्यांतून गळणारे अश्रू पुसतात, आपल्या खांद्यावर हात ठेवून म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझं रक्षण करीन. आणि म्हणूनच आजचा अध्याय हा केवळ ऐकण्यासाठी नाही, तर हृदयात साठवण्यासाठी आहे. हा अध्याय जर श्रद्धेने ऐकलात तर तुमच्या जीवनातील मोठ्यात मोठं संकट धुवून निघून जाईल, मन शांत होईल आणि नशिबाची दारे उघडतील. इथेच एक छोटी विनंती करतो भक्त हो, जर हा अध्याय तुमच्या हृदयाला स्पर्श करतो, तुमच्या डोळ्यात पाणी आणतो किंवा तुमच्या मनाला थोडी का होईना शांती देतो, तर नक्कीच हा व्हिडिओ लाईक करा, तुमचा अनुभव कमेंटमध्ये लिहा, हा अध्याय तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि भक्तिभावाचा हा प्रवास पुढे चालू ठेवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण प्रत्येक लाईक म्हणजे श्रद्धेची ज्योत आहे, प्रत्येक कमेंट म्हणजे तुमच्या भावनेचा साक्षी आहे, प्रत्येक शेअर म्हणजे भक्तीचा प्रसार आहे आणि प्रत्येक सबस्क्राईब म्हणजे प्रभूंच्या कृपेसोबतचा तुमचा नवा संकल्प आहे. चला तर भक्त हो, आता एकाग्रतेने, श्रद्धेने, प्रेमाने आणि डोळ्यात अश्रू घेऊन ऐकूया श्रीपाद श्री वल्लभ चरित्रातील हा पवित्र अध्याय, जो तुमच्या जीवनात प्रभूंचा प्रकाश आणेल आणि तुमचं नशीब बदलून टाकेल.
श्री गुरुवे नमः. श्रीपादराजशरणं प्रपद्ये. अध्याय आठवा. दत्तावताराचे वर्णन. आत्मसाक्षात्कार कसा घडलो? ब्रह्मज्ञानासाठी तप करणारे खरे ब्राह्मण. दुसऱ्या दिवशी तिरुमलदास आपल्या नित्यनैमित्तिक अनुष्ठान झाल्यावर म्हणाले, अरे शंकर भट्टा, आत्मसाक्षात्कार जेव्हा होती त्यावेळी पंधरा कला आपापल्या भूतामध्ये लय पावतात. त्या त्या देवता मूलभूत शक्ती असलेल्या चैतन्यात लीन होतात. आत्मज्ञान, कर्म इत्यादी ब्रह्मस्वरूपात लय पावत असतात. अशा ब्रह्मज्ञानासाठी जो परिश्रम करीत असतो तो खऱ्या अर्थाने ब्राह्मण होय. प्राण, विश्वास, आकाश, वायू, अग्नी, जल, भूमी, इंद्रिये, मन, अन्न, बल, विचार, मंत्र, कर्म, लोक, लोकातील विविध नावे.
त्यांना अग्नी सोळा कळा असे म्हणतात. श्रीपाद प्रभू षोडश कलांनी परिपूर्ण असे परब्रह्मावतार आहेत. अन्न हेच मन होय. सात्विक अन्नाच्या सेवनाने मनाचे निर्मलत्व प्राप्त होते. विधात्याने प्रथम प्राणाची सृष्टी केली. प्राण म्हणजे संपूर्ण विश्वात विद्यमान असलेली प्राणशक्ती होय. त्या प्राणशक्तीस सूक्ष्मात्मा, हिरण्यगर्भ या नावाने सुद्धा संबोधिले जाते. प्राणमय कोशामध्ये स्थित जीतधातू शक्तीला शक्ती शरीर असे म्हणतात. प्राणमय चैतन्यास संतुलितरित्या प्रवाहित केल्यास मनुष्याचे भौतिक दुःखांचे निवारण होते. मनुष्याचा स्थूल देह रोगी होण्यापूर्वी प्राणमय शरीर रोगग्रस्त होते. त्याच्यानंतर स्थूल शरीर रोगग्रस्त होते. सृष्टीच्या प्रारंभाचा निश्चय झाल्यावर पंचमहाभूतांचा आविर्भाव झाला. या पंचभूतांचे आकलन करण्यासाठी पंचेंद्रियांची रचना झाली. यांचे संधान करून व्यवस्थित काम करण्यासाठी पंचेंद्रियांची योजना झाली. या दहा इंद्रियांवर मनाचा ताबा असतो आणि मन हे आहारापासून बनते. म्हणून मनुष्याने आपल्या आहाराविषयी अत्यंत सावध असले पाहिजे, कारण आहाराच्या सूक्ष्म भागानेच मनातील भावना प्रगट होतात. जसे आहाराचे गुण त्याप्रमाणे आपले विचार होतात. मनातील विचाराच्या धारेस क्रमबद्ध करून नियंत्रित करणे यालाच मंत्र असे म्हणतात. यज्ञयागादिकांचे विधिपूर्वक आचरण करीत त्या त्या कर्मकांडात सांगितलेल्या मंत्रोच्चारण विधिपूर्वक करणे ह्याच कर्म असे म्हणतात. विश्वनिर्मितीचा आधार कर्मच आहे. नामरूप विवर्जित जग असू शकत नाही. आपल्यामधील प्रत्येक इंद्रियास एक एक देवता असतात. या देवतेच्या प्रभावाने ती ती इंद्रिये कार्य करीत असतात. समाधीस्थ असलेल्या योग्यास जेव्हा आत्मसाक्षात्कार होतो त्यावेळी सोळा कला मूलतत्वात लय पावतात. योग्याच्या भौतिक इंद्रियातील चैतन्य शक्ती विश्वातील चैतन्य शक्तीमध्ये लीन पावते. कर्मेंद्रिय व ज्ञानेंद्रियांनी युक्त असलेला मनुष्य कर्म न करता राहू शकत नाही. अहंकार नष्ट झाल्याशिवाय मोक्षाची प्राप्ती होत नाही. मनुष्याच्या अहंकारामुळे कर्माचरण घडत असते. अहम म्हणजे मन आणि बुद्धी हे अज्ञानाच्या आवरणांनी आच्छादित झालेले अशुद्ध चैतन्यच होय. आत्मसाक्षात्कार झालेल्या योग्यास जन्मांतराचे कर्मफल शेष राहत नाही. अहंकार पूर्णपणे नामशेष झाल्याशिवाय आत्मसाक्षात्कार होत नाही. योग्यास जेव्हा आत्मसाक्षात्कार होतो तेव्हा श्रौतकर्माने त्याचे प्रतिफलाचे जात महत अहंकार असून मायाजालासहित शाश्वत परमात्म्यामध्ये लीन होऊन व्यक्तित्वरहित होतो. परमात्मा व्यक्तित्वसहित शक्तिस्वरूप होऊन राहिला आहे. कर्म त्याचे फलाचा नाश पाहून योगी सिद्धावस्थेस प्राप्त करतो. जरी योगी कर्मफलाचे भोग स्थूल देहाने भोगत असला तरी देहाभिमान नसल्याकारणाने तो सतत मुक्तावस्थेत स्थित असती. परमात्मा योग्यांच्याद्वारे आपल्या दिव्य लीलांचे प्रगटीकरण करीत असतो.
योगिक शक्तीचा अहंकार एखाद्या योग्यास झाला असेल तर सर्व शक्तीचे हरण करून त्याचा गर्वहरण करण्याचे सामर्थ्य परमात्म्यात असते. श्री बापन्नारावजी यांनी श्रीशैल्य क्षेत्री असलेले श्री मल्लिकार्जुन आणि गोकर्ण क्षेत्री स्थित महाबळेश्वर व इतर काही ठिकाणे सौरमंडलातून शक्तिपात केला होता. स्वयंभू दत्ताची उत्सवमूर्ती तसेच अर्जनमूर्तीतही शक्तिपात केला होता. अग्निशी संबंधित असलेल्या या शक्तीस शांतिविधान करावे लागते. तसे न केल्यास अर्चकासह अर्चना करविणारे सुद्धा अर्चनामूर्तीच्या प्रख
तेजाने शिक्षेस पात्र होऊन त्यांना अनिष्ट फल प्राप्त होते. स्वयंभू दत्तमूर्तीमध्ये झालेल्या शक्तिपाताचे रहस्य केवळ अंतर्ज्ञानी असलेले योगीच जाणू शकतात. श्रीशैल्य मल्लिकार्जुन स्थानी शक्तिपात हजारो लोक उपस्थित असताना श्री बाप्पान्नाऱ्याच्या अधैर्यत्वाने झाला होता. सूर्यमंडळातील तेज बाहेर पडून सर्वांच्या समक्ष मल्लिकार्जुनाच्या लिंगात लीन झाले. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा अवतार व हा शक्तिपात ही दोन अत्यंत गोपनीय अशी दैवी रहस्य आहेत. ती केवळ महायोग्यांनाच सांगण्यासारखी व त्यांनीच जाणण्यायोग्य आहेत. श्रीशैलात झालेल्या शक्तिपातास शांतिविधान करण्यात आले. यात हजारोंच्या संख्येने अन्नदान झाले. त्या योगाने जठराग्नी शांत झाला. उग्रात्वाची शक्ती शिथिल होऊन शांतितत्वात लवून झाल्यामुळे सर्व कार्य शांत व शुभप्रद झाले. पिठापूर येथील स्वयंभू मूर्तीवर झालेल्या शक्तिपातास प्रत्यक्ष साक्ष व दाखला नसल्याकारणाने तेथे शांतिविधान किंवा अन्नदान झाले नाही. श्री बाप्पन्नाऱ्यांनी अन्नदान करण्यास सुचविले असता पिठापुरातील ब्राह्मण पंडितांनी तर्क वितर्क करून श्री बाप्पन्नाऱ्यांची सूचना फेटाळून लावली. श्रीपाद षोडशकला परिपूर्ण काळ आपल्या गतीने चालला होता. श्रीपादांचे वय आता दोन वर्षाचे झाले. या दोन वर्षाच्या कालावधीत श्रीपादांनी आपण षोडश कलांनी परिपूर्ण असल्याचे अनेक बाललीलाद्वारे दाखवून या युगातील महाअवतार असल्याचे निदर्शनास आणले होते. वयाच्या सोळाव्या वर्षी श्रीपाद प्रभूंनी पिठापूर सोडले. त्यानंतर ते चौदा वर्षापर्यंत कुरवपूर व आणखी काही क्षेत्रात राहिले, परंतु त्यांची शरीरयष्टी सोळा वर्षाचा किशोराप्रमाणेच होती. श्री दत्तात्रेयांचे षोडश अवतार. सोळा या संख्येचे एक वैशिष्ट्य आहे. श्री दत्तात्रेयांनी पूर्वयुगात सोळा अवतार धारण केले होते. ते असे: एक योगीराज, दोन अत्रिवरद, तीन दिगंबरावधूत, चार कालाग्निशमन, पाच योगीजन वल्लभ, सहा लीला विश्वंभर, सात सिद्धराज, आठ ज्ञानसागर, नऊ विश्वंभ अवधूत, दहा मायानुक्तावधूत, अकरा आदिगुरु, बारा संस्कारहीन शिवस्वरूप, तेरा देवदेव, चौदा दिगंबर, पंधरा दत्तावधूत, सोळा श्यामकमललोचन.
श्रीदत्तप्रभू भोग व मोक्षाचे दाते होत. त्यांची आराधना करण्यासाठी केवळ त्यांच्या पादुकांची आराधना केली असता पुरे. चारी वेद श्वान रूपांनी त्याच्या पादुकांजवळ सान्य अपवित्रतेस पवित्र करीत त्याच्या चरणकमली पडून असतात. श्री दत्तात्रेयांच्या पवित्रतेची कल्पना करण्यास मानव तर काय, देवता व ऋषीगण सुद्धा असमर्थ होत. युगांतरी जेव्हा वामनावतार झाला तेव्हा त्याचे समकालीन असलेले श्री वामदित महर्षींचा सुद्धा जन्म झाला. त्यांच्या जन्मसमयी मातेच्या गर्भातून केवळ शिर बाहेर आले व चारी दिशेचे अवलोकन करून पुन्हा गर्भात निघून गेले. तेव्हा देवता व ऋषीगणांनी प्रार्थना केल्यावर श्री वामदेवांनी पुन्हा जन्म घेतला. ते जन्मतः शुद्ध ब्रह्मज्ञानी होते. त्याचप्रमाणे श्रीपादांच्या जन्मसमयी सुद्धा घडले. त्या केवळ ज्योतिस्वरूप होते. याप्रमाणे दोन वेळा जन्म घेतल्याने ते आजन्म वीज होते. ते संपूर्ण, अखंड, अनंत, अद्वैत, सच्चिदानंद घन असल्याकारणाने या अवतारात त्यांना guru अशी व्युक्त नव्हती. वास्तवात ते त्रिमूर्तीचे संयुक्त रूप नसून पैमूर्तीच्या अतीत असलेले एक विशिष्ट तत्व होते. म्हणून त्या त्रैमूर्तीस अतीत असलेले चतुर्थ तत्व असल्याचे सुचवण्यासाठी त्यांनी चतुर्थीस अवतार घेतला. मातेच्या गर्भातून बाहेर येऊन पुन्हा गर्भस्थ झाले असता महायोगी, सिद्धपुरुष व देवतांच्या प्रार्थनेस प्रसन्न होऊन पुन्हा जन्म असल्यामुळे ते आजन्म ब्रह्मज्ञान संपन्न होते. चित्रा नक्षत्राचा अधिपती अंगारक म्हणजेच मंगळ हा आहे. तो ग्रह पाप म्हणजेच नीचस्थानी असता सकल जीतराशीस अमंगलप्रद ठरतो. सकल अमंगळाचे हरण करून शुभमंगलत्व प्रदान करण्यासाठी प्रभूंनी चित्रा नक्षत्रामध्ये जन्म घेतला. चित्रा नक्षत्र असताना श्रीपाद प्रभूचे पूजन केल्यास विशेष फलप्रद ठरते. श्रीपाद प्रभू साक्षात धर्मशास्त्री आहेत. ते हरिहरात्मज श्री अय्यप्पा स्वामी असल्याचे सुचवण्यासाठी त्यांनी तोळ राशीमध्ये जन्म घेतला. ते जाणत नाही तसे धर्मशास्त्रच नाही. धर्मसंकटात सापडलेल्या मनुष्याने त्यांची प्रार्थना केल्यास त्यास धर्मपथप्रदर्शनाचा लाभ होतो. सूर्य हा ग्रहांचा अधिपती आहे. सिंह लग्नामध्ये जन्म घेतल्यामुळे ते सकल विश्वाचे नाथ व दरबार भरण्यासाठी जन्म घेतलेले जणू काही चक्रवर्तीच आहेत असे सूचित होते. श्रीदत्तप्रभूपासून त्रिमूर्ती आणि त्रिमूर्तीपासून तीन कोटी देव व त्यांच्यापासून तेहतीस कोटी देवता उत्पन्न झाल्या.
केवळ श्रीदत्त नामस्मरणाने सकल देवता स्मरण केल्याचे फल प्राप्त होते. श्रीदत्त प्रभूंच्या ब्रह्ममुखास ऋषीपूजन करावे, विष्णुमुखास श्री सत्यनारायण व्रत व विष्णू सहस्त्रनामाने पूजन, त्यांच्या रुद्रमुखास रुद्राभिषेकाने अभिसिंचन करावे. श्री दत्तप्रभूंच्या ब्रह्ममुखाच्या जिव्हेंवर सरस्वतीचा निवास, विष्णुमुखाच्या वक्षस्थळी लक्ष्मीचा वास आहे. रुद्रमुखाच्या वामभागी गौरीचा वास आहे. सृष्टीतील सकल स्त्रीदेवता रामला श्रीपादाच्या वामभागी व पुरुष देवता शक्ती दक्षिणभागी विराजमान आहे.
तिरुपतीमधील सप्तगिरीवर अवतरलेले श्री व्यंकटेश्वर स्वामी हे साक्षात श्री दत्तप्रभूच. वकार हे अमृत बीज व कट हे ऐश्वर्य बीज होय, म्हणून श्री व्यंकटेश्वर हे अमृत व ऐश्वर्याचे प्रदाते आहेत. ते म्हणजे पाप व कट म्हणजे खंडन करणारा किंवा हरण करणारा असा अर्थ आहे. श्री व्यंकटेश्वर आणि श्रीपाद श्रीवल्लभ खरे पाहता एकच असून अभिन्न आहेत. तेव्हा मी म्हणालो, हे तिसमलदास, पूर्वी वर्णाश्रम धर्म काटेकोरपणे पालन करावा असे विद्वज्जनांचे म्हणणे होते, परंतु श्रीपाद प्रभूंचे मत याच्या विरुद्ध होते असे मला वाटते. तर माझ्या या शंकेचे समाधान करावे अशी विनंती. यावर तिरुमलदास म्हणाले, अरे ब्राह्मणाने ब्रह्मज्ञानाच्या अन्वेषणात म्हणजे प्राप्तीसाठी जीवन घालविले तरच तो ब्राह्मण म्हणाविला जातो. विहित धर्म कर्माचा त्याग करून दुराचारी झाल्यास तो दुष्ट ब्राह्मण होईल. त्याचे दुराचारी वाढून तो गौहत्या व गोमांस भक्षण करण्यास प्रवृत्त झाल्यास त्याच्यातील ब्राह्मणत्व लोप पावून त्याचे ब्राह्मतेज संपूर्णपणे क्षीण होते. त्याच्या शरीरातील जीवनकणांमध्ये बदल घडून तो चांडाळत्वास प्राप्त होती, तेव्हा तो ब्राह्मण होऊ शकत नाही. क्षत्रियाने ब्रह्मज्ञानाच्या आकांक्षेने निरंतर तमाचरण केल्यास ब्राह्मणत्व प्राप्त करू शकतो. क्षत्रियांच्या शरीरात जन्मतः असलेल्या जीवनकणात तपाचरणाने बदल घडून त्याला ब्राह्मणत्व प्राप्त होते. याप्रमाणे विश्वामित्रांना ब्राह्मणत्व प्राप्त झाले होते. शनी ह्याचे तीन राशीत म्हणजे साडेसात वर्षेपर्यंत चलन असते, तेव्हा प्रत्येक मनुष्याच्या शरीरातील जीवनकणांमध्ये बदल घडतो. जुन्या जीवनकणांचा नाश होऊन नूतन जीवनकणांचे सृजन होत असते, याची मनुष्यास कल्पनासुद्धा येत नाही. क्षत्रियाचे लक्षण. क्षत्रियाने भावधर्माचा त्याग करून शांतिरस प्रधान असलेले कृषी, गोसेवा, वाणिज्य अशा धर्माचे पालन करून स्वकर्म सोडल्यास त्याच्यातील क्षात्रतेज टिकून राहत नाही. त्याच्या मनबुद्धी व शरीरात अनेक बदल घडून येतात आणि तो वैश्यत्वास पावतो. ब्राह्मणाने क्षात्रधर्माचे अवलंबन केले असता परशुरामासारखा होतो. पूर्वी द्रोणाचार्य आणि कृपाचार्य जन्मतः ब्राह्मण असले तरी त्यांनी क्षात्रधनांचे पालन केले नव्हते का? कुसुमश्रेष्ठी वैश्य असला तरी त्याने क्षत्रिय वृत्तीचे अवलंबन केले नव्हते का? जन्मतः शूद्र असून श्रीपाद प्रभूंच्या कृपेने मला ब्रह्मज्ञान प्राप्त झाले नाही का? निरंतर प्रयत्नाने म्हणजे तपाचरणाने शूद्रसुद्धा वैश्य, क्षत्रिय किंवा ब्राह्मण होऊ शकतो. केवळ एका विशिष्ट वर्णात जन्म झाला म्हणजे यम, धर्म, शिक्षा आचारित आहे किंवा नाही असे नसून आपापल्या शुभकर्माच्या फलावर आपला वर्णावलंबन आहे. जन्मतः शूद्र असलेल्या मला पुढचा जन्म ब्राह्मणाचा मिळू शकेल, तसे जन्मतः ब्राह्मण असलेल्यास पुढचा जन्म शूद्राचा सुद्धा मिळू शकतो. सामाजिक कारणासाठी वर्णव्यवस्था करण्यात आली. परमात्म्याचे मुख ब्राह्मणत्व, बाहुक्षत्रियत्व, उरुवैश्यत्व आणि पादशूद्रत्वाचे सूचक आहेत असा श्रीपादांनी एक पर्याय सांगितला. तू माझ्या आतिथ्याचा स्वीकार केलास. माझ्या घरचे भोजन हे ब्राह्मणाच्या घरचेच भोजन होय.